मी chhayadevishisode, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा. आज जी आम्ही पत्रकार परिषद बोलावली आहे ही प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत 22 फेब्रुवारी 2025 रोजी आपले जे माननीय केंद्रीय गृहमंत्री आहेत माननीय अमित शाह साहेब यांच्या शुभ हस्ते आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली बालेवाडी पुणे येथे प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जे घरकुल मंजूर झालेले आहेत त्या घरकुलांच्या लाभार्थ्यांना 20 लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्र आणि 10 लाख लाभार्थ्यांना प्रथम हप्त्याचं वितरण करण्यात येणार आहे. हा मुख्य कार्यक्रम बालेवाडीला आहे. त्याच कार्यक्रमासाठी आपण जिल्हा नियोजन येथे आपला ठाणे जिल्ह्याचा कार्यक्रम घेत आहोत. ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण 18,248 घरकुलं आपण टार्गेट होता आपल्याला, त्यापैकी आपण 17,975 घरकुलं मंजूर केलेली आहेत आणि ह्या घरकुलांना आपण उद्या मंजुरी पत्र देणार आहोत आणि पहिला हप्ता वितरित करणार आहोत. आणि ही मंजुरी पूर्ण करण्याचं ठाणे जिल्हा अग्रेसर होत आहे ह्याच्यामध्ये पूर्ण राज्यामध्ये आणि मुदतीपूर्व आपण ही मंजुरी पूर्ण करून घेतलेली आहे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.